फ्रेंड्स बघा, समोरच बीच आहे. फायनली पोहोचलो बीचवरती. फ्रेंड्स, घोडेस्वार पण आहे इकडे. जर तुम्हाला घोडेस्वारी करायची असेल इकडे तुम्ही करू शकता. नमस्कार फ्रेंड्स, मी Nitesh Gaonkar, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. सो फ्रेंड, आज भाऊबीज आहे आणि मी आज माझ्या ताईच्या घरी आलो आहे नालासोपारा ईस्टला. सो आणि भाऊबीज आम्ही सेलिब्रेट करणार आहोत संध्याकाळी आणि आत्ता आम्ही जात आहोत सध्या भाऊ आणि मी, माझा हा माझा भाऊ नमस्कार रुपेश गावकर, कझिन माझा काकांचा मुलगा. आणि तोपर्यंत आम्ही म्हटलं आता जरा फिरून येऊ म्हटलं तर जर आता जेवलो आम्ही, जेवण आता आम्ही निघतो आहोत भुईगाव बीचला. इथून जवळच आहे भुईगाव बीच. सो आता तिकडे आम्ही जातो. जर तुम्ही बघा, तुम्हाला पण आमच्यासोबत घेऊन जातो आम्ही. तर बाईक आहे आमची, आम्ही बाईकने जातो आहोत. सो बघू, एन्जॉय करत करत जाऊ. सो फ्रेंड्स, जर्नी स्टार्ट केली आपली. माझा भाऊ ड्राईव्ह करतोय आणि आता आपल्याला नालासोपारा ईस्टवरून नालासोपारा वेस्टला जावं लागणार. हा ब्रिज आहे, नालासोपारा वेस्टचा जो ब्रिज आहे तो आम्हाला क्रॉस करावा लागणार. चांगला दिवस आहे, थोडा गर्दी आहे आज, भाऊबीज त्याच्यामुळे गर्दी आहे आज. सो आता आपण ब्रिजवर आहोत. हा ब्रिज क्रॉस करून आपल्याला नालासोपारा वेस्टला जावं लागणार. तिथून मग नालासोपारा गाव असं करत करत जायचं आहे. छान क्लायमेट आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर नालासोपारा स्टेशन आलंय आता. सो फ्रेंड्स, नालासोपारा वेस्टला आम्ही आता आलो आहोत ब्रिज क्रॉस करून.
सो फ्रेंड्स, तुम्हाला कधी इथे यायचं असेल, बीचला जायचं असेल ना, तर तुम्ही तुम्हाला नालासोपारा वेस्टला यावं लागेल. बाय ट्रेनने तुम्ही येऊ शकता मुंबईवरून. आणि ते बीच तसं मला वाटतं रुपेश आठ दहा किलोमीटर असणार ना?
हो, दहा किलोमीटर, पंधरा किलोमीटर.
दहा किलोमीटर आहे प्रॉपर, दहा किलोमीटर इथं नालासोपारा वेस्ट स्टेशनवरून तुम्हाला ऑटो, पर्सनल तुम्ही ऑटो केलात तरी तुम्ही जाऊ शकता, नाहीतर बसेस अवेलेबल असतात. पण सध्या जरा क कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे बसेस अवेलेबल आहेत का मला माहिती नाही आहेत, पण ठीक आहे, तुम्ही ते बसने पण जाऊ शकता, नाहीतर काय ऑटो आहेतच. तसंच मोस्ट ऑफ चालू झाले आहेत सगळे व्हेकल, तुम्ही जाऊ शकता, इश्यू नाही आहे. सो फ्रेंड्स, आता आम्ही नालासोपारा वेस्ट वरून नालासोपारा गावामध्ये आलो आहोत आणि जरा थोडा वेळ थांबलो इथे, तुम्हाला दाखवायचं आहे. हे बघा. सो फ्रेंड्स, गावामध्ये आता आहोत नालासोपारा आणि हे बघ, इथे इथेच आम्ही आला थांबलो. तिथे हे बुद्धांचं असं हे आहे, बुद्धांचं स्मारक आहे आणि इथे कमान आहे. म्हणजे सो फ्रेंड्स, नालासोपाराबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो मी. नालासोपाराचं पूर्व पूर्वीचं नाव होतं शूर्पारक म्हणून. राजा सम्राट अशोकाच्या काळातलं हे नाव आहे, म्हणजे त्याच्या कारकिर्दीतलं ते नाव आहे ना नालासोपाराचं पहिलं. तर हे असं इकडे बौद्धांचं एक स्मारक आहे आणि इथे कमान आहे. कमानीच्या पुढे आम्हाला जायचं आहे, हा रोड आहे. थोडा वेळ इथे थांबलो आम्ही, म्हणून तुम्हाला हे दाखवू. सो फ्रेंड्स सो फ्रेंड्स तिथून आम्ही आता निघालो. ही कमान आहे आणि आता पुढची जर्नी स्टार्ट केली आम्ही. आता पुढे निघूया आपण. नालासोपारा गावामध्ये एंटर केलो, छान वाटते इथे, गावासारखं वाटतं. असं गावामध्ये बंगले आहेत तिकडे, बँगलो आहेत, काही मुलं इथे खेळत आहेत बघा, क्रिकेटचा आस्वाद घेत आहेत. थोडं धावपळीच्या जीवनातून बाहेर आल्यासारखं वाटतंय, चांगलं वाटतंय, मस्त. बघा असं पूर्ण एकदम गावामध्ये आल्यासारखं वाटतंय. केळीची झाडं आहेत इकडे आणि इथे ना इथल्या लोकांनी असे आपापले बंगले बांधून घेतले आहेत. सो फ्रेंड, थोडं म्हटलं आता ब्रेक घेऊ म्हणून थोडं थांबलो इकडे. ऑलमोस्ट निर्मळ गाव आहे ना, त्याला तिथपर्यंत आम्ही पोचायला आलो आहोत. आणि इथेच थोडं एक छोटंसं गार्डन आहे, तिथे बसलो. एक मिनिट तुम्हाला दाखवतो ते गार्डन. सो फ्रेंड्स, हे बघा, इथे छोटंसं एक तलावसारखं आहे इकडे, तुम्ही बघू शकता. छान तलाव आहे.
सराउंडिंग पण खूप, आजूबाजूचा परिसर खूप पण छान आहे. आता आम्ही ऑलमोस्ट निर्मळ गावाला पोचलो आहोत. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप छान वातावरण आहे इकडे. छोटंसं गार्डन आहे, बसण्याची पण चांगलीच व्यवस्था इथे करून ठेवली आहे महानगरपालिकेने. आणि हे बघा, इकडे एक छोटासा क्रॉस आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. जसं की तुम्हाला माहिती आहे, वसई नालासोपारा हे पोर्तुगीजच्या काळातील हे हे आहे गाव आहे. त्यामुळे इथे मोस्ट ऑफ ख्रिश्चन धर्मीय लोक जास्त राहतात आणि त्यांच्या इथे बँगलो पण बहुत खूप जास्त आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे गार्डन छान गार्डन आहे. इथे एक सोरूचं झाड आहे, बघा, खूप मस्त आहे इकडे. फ्रंटने मी तुम्हाला दाखवतो, छान आहे ना खूप. सो सो फ्रेंड्स, आम्ही आता पुढे निघालो आहोत. इकडे बघा कसे बंगलेच बंगले आहेत. वाघोली सहकारी डेअरी सोसायटी पण आहे इकडे, छान आहे. हॉटेल भंडारी पॅलेस. आणि हे बघा, केळीची बागा पण इथे भरपूर आहेत. अरे रुपेश, आता किती वेळ लागेल आपल्याला पोहोचायला तिकडे?
अजून एक पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटं धरून चालूया आपण.
हो.
ओके गाईज, फक्त पंधरा मिनिटात पोहोचू आम्ही भुईगाव बीचला. हम्म बाईकने काय जायची मस्तच मजाच असते, मस्तच.
शूटिंग.
हो, बघा फुल फुल खूप शांत शांत वातावरण आहे ते.
जसजसं सूर्य खाली जातोय तसं तसं थोडी थंडी वाजते ना. हो, क्लायमेट पण हळूहळू थंड होत चाललंय. इथे ना स्टोव बंगलेच आहेत सगळ्यांचे. आणि ना एक इथे खासियत आहे काय माहितीये तुम्हाला, अं, इथे ना प्रत्येक बंगल्यात एक ना झोपाळा त्यांचा आहेच आहे. मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. बघा बघा बघा, काका कसे बसले आहेत झोपाळ्यावरती. इथे सगळ्यांचे झोपाळे आहेत. हे बघा इकडे अजून एक झोपाळा. म्हणजे ना प्रत्येक बंगल्याला एक झोपाळा आहेच त्यांचा. म्हणजे मस्तपैकी रिटायरमेंटची जाबी जेव्हा होऊ तेव्हा मस्तपैकी असं बंगल्यावरतीच बसून, झोपाळ्यावरती बसून एन्जॉय करायचं. मस्त आहे इकडे. इकडे केळीची बाग आहेत, केळी पण लागले आहेत.
पेट्रोल पंप आहे.
मित्र हो बा, इकडे पेट्रोल पंप पण आहे. तुम्हाला कुठे मध्येच तुमचं पेट्रोल संपलं तर इथे पेट्रोल तुम्ही भरू शकता. सो फ्रेंड्स, आता आम्ही निर्मळगाव या पोहोचलो आहोत. निर्मळगाव. आणि इकडे बघा एक सुंदर चर्च आहे इकडे बघा, हॉली क्रॉसचं नाव आहे. छान चर्च आहे. असं फील होतंय की जसं गोव्यामध्ये आलो आहोत ना रुपेश?
हो नक्कीच.
गोव्यामध्ये पण असेच चर्च आहेत, भरपूर चर्च आहेत, पण हे इथलं नालासोपाराचं चर्च, हो हॉली क्रॉस चर्च. बघा किती छान चर्च आहे. शांतता आहे, कोणी नाही तिकडे, बंद आहे सध्या तर. सो मित्र हो, <clears throat> निर्मळगावतून आता आम्ही पुढे आलो आहोत आणि हा जो सरळ रोड जातो आहे तो वसईला जातो आहे. बघा वसई चौपाटी, वसई किल्ला, हा सरळ रोड जातोय तो. आणि हा जो लेफ्ट साईडला रोड जातोय जिथून गाड्या येत आहेत तो नालासोपाराला जाऊ शकतो, नालासोपाराला जाईल रोड. आता आपल्याला सरळ जायचं आहे आणि सरळ सरळ जाऊन एक राईट मारायचा आहे. माझा कझिन भाऊ रुपेश तिकडे थांबला आहे. सो आता आपण चला पुढे जाऊया. हा बघा, हा असा रोड आतमध्ये जातो. हा रोड रुपेश, हा रोड कुठे जातो आतमध्ये?
हा घास या गावी. घास.
अच्छा, ग्रास ग्रास या गावी जातो हा रोड. तुम्ही बघू शकता.
आणि हा जो सरळ रोड गेला आहे ना, हा जो सरळ रोड गेला आहे तो वसईला.
भुईगावचा राहिला हा व्हिडिओ
सो फ्रेंड्स, हे बघा, इथून इथे ना सरळ रोड जो रोड गेला तो वसईला गेलाय, हा सरळ रोड. आणि इथून तुम्हाला सर हा राईट मारावा लागेल. इथे पोलीस स्टेशन आहे आणि इथून सरळ गेला की आपला भुईगाव बीच. तर थोडा राहिलाय, पाच मिनिटं राहिले आहेत फक्त, पाच मिनिटं.
पाच मिनिट बंगले झोपडे
बघा इथे पण बंगलेच बंगले आहेत लोकांचे. सूर्य पण हळूहळू आता खाली येतोय. सो फ्रेंड्स, <clears throat> ऑलमोस्ट आता पोचायला आलो आम्ही, दोन मिनिटात पोचू बीचला. आणि बघा इकडे कसं ते चांगलं वाटतंय ते,
सूर्याची किरण
सूर्याची किरण पण चांगली पडली आहेत, मस्त वाटतंय, छान वाटतंय खूप. मी इकडे फर्स्ट टाइमच जातोय, येतोय. रुपेश इकडे येत असतो सारखा सारखा मित्रांसोबत, सायकलिंग वगैरे करतो तो, काम करून करून बिचारा थकतो आय टीचं. आणि मस्तपैकी मित्रांसोबत सायकलिंग करायला इकडे येतो, त्यामुळे त्याला इकडची सगळी माहिती आहे. हे बघा आजूबाजूला केळीची झाड, केळी लागले दिसत नाहीयेत, आहेत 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 दिसत आहेत रे, आहेत केळीची केळी लागले आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. ओके, हा ऑलमोस्ट पोचायला आलो आता. इकडे एक शॉप आहे, तुम्ही इकडून घेऊ शकता, काय खायला घेऊन जात असेल. पुढे पण आहेत. सो फ्रेंड्स, हे बघा, हे बघा, हे कसे यंग लोक बघा आता कसे उड्या मारतायत, <laughs> एन्जॉय करतायत, येत आहेत तिथे, बीच आहे, मजा करतात, एन्जॉय करतात, जसं आम्ही आलो आहोत.
हो
ठीक आहे, ओके. हे बघा इथून आता मस्त एकदम व्ह्यू चांगलाच आहे इथे, सुरूची झाडच झाड आहे. बघा बघा तुम्ही बघू शकता. रस्त्याची थोडी दयनीय झाली आहे, रस्ते खराब झाले आहेत, थोडे इकडे लक्ष द्या सरकार. भुईगाव बीचला. आणि ऑलमोस्ट आलो पोचायला.
हे बघा, थोडं रस्त्यांचा जरा प्रॉब्लेम आहे इकडे, पण ठीक आहे. हम्म आलो, पोचलो आम्ही आता, जस्ट पोचलो.
बस बस बस.
सो फ्रेंड्स, फायनली पोचलो आम्ही इकडे. माझ्या पाठीमागे हा रुपेश. अं, भरपूर वेळ लागला यायला, तसा जास्त वेळ नाही लागला, मोस्ट ऑफ अर्ध्या तासामध्ये पोचलो आम्ही. वेट, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडचा सुरूच्या झाडांचा. सो फ्रेंड्स बघा किती घनदाट असे सुरूची झाड आहे तिकडे. भरपूर क्राऊड पण आला इकडे, बघू शकता. भरपूर लोक इकडे येतात एन्जॉय करायला, मोस्ट ऑफ सॅटर्डे संडे. बघा किती दूरवर पसरले सुरूची झाडं. छान वाटते ना रुपेशकडे.
एक नंबर.
फ्रेंड्स बघा, समोरच बीच आहे. फायनली पोहोचलो बीचवरती. बघू शकता तुम्ही किती मोठा बीच आहे, भरपूर मोठा बीच आहे इकडे. सुरूची झाडं, भरपूर सुरूची झाडं आहेत. आणि आज भाऊबीज आहे, सुट्टी आहे सगळ्यांना, तर भरपूर जण आले आहेत इकडे एन्जॉय करायला, जसे आम्ही आलो. फ्रेंड्स, घोडेस्वार पण आहे इकडे. जर तुम्हाला घोडेस्वारी करायची असेल तर इकडे तुम्ही करू शकता. काय रेट आहे मित्रा? पन्नास रुपये पर सीट. हे बघा, तर तुम्हाला वाटलं तर पन्नास रुपये per seat, fifty rupees per seat तुम्ही घोड्यावरून फिरू शकता इकडे. मित्रा किती वेळ मिळणार पन्नास रुपयामध्ये? अच्छा, तिकडून इथपर्यंत
किती फेरी? एकच फेरी.
एकच फेरी होणार. एका फेरीमध्ये तुम्ही तिथून जे ते लांब दिसते तिथून इथपर्यंत एका फेरीमध्ये पन्नास किलोमीटर होऊन जाईल तुमचं. फ्रेंड, पाणी खूपच कमी आहे, तुम्ही बघू शकता. भरती नाही आहे, ओहोटी आहे. खूप पाणी पाठी गेले समुद्राचं. तुम्ही बघू शकता लोक कुठे आहे तिकडे. तुम्हाला झूम करून दाखवतो थांबा. हे बघा, भरपूर पाणी पाठीमागे गेलंय. आणि मोठा बीच आहे, भरपूर मोठा बीच आहे. इकडे शूट पण करतात, लग्नाचे प्री वेडिंग शूट पण होतं इकडे, त्याच्यासाठी फेमस आहे. छान छान शूट इथे चालू असतं, बघू शकता. भरपूर मोठा बीच आहे. जसं गोव्याचा कळंगूट बीच आहे ना, भरपूर मोठा, तसंच मोठा आहे. फुल सुरूची झाडं भरपूर आहेत. काही मुलं क्रिकेट खेळत आहेत. क्रिकेट खेळायला पण जागा मस्त आहे इकडे. हे बघा. आणि आता सूर्य पण हळूहळू खाली जाणार, सूर्यास्त होईल आता, अजून वेळ आहे. सो फ्रेंड्स, आता पुढे पुढे चालत आम्ही आलो. मध्ये जशी खाडी मिळते, ही तुम्ही खाडी बघू शकता. ही अशी पूर्ण तिथपर्यंत खाडी आहे मध्येच. आणि या खाडीच्या त्याच पलीकडे ना जो बीच आहे तो कलम बीच आहे. तुम्हाला दाखवतो थांबा झूम करून. अच्छा, तो त्या साईडला जो बीच आहे तो कलम बीच आहे. आणि आणि खाडीच्या या ही जी छोटी खाडी आहे त्याच्या या साईडला जे आम्ही उभे आहोत तो भुईगाव बीच आहे. म्हणजे जो आता आम्ही उभे आहोत ना तो भुईगाव बीच आहे. हा असा पूर्ण लांब आहे तो भुईगाव बीच. मस्त वाटतंय, मस्त वारा सुटलाय. सो फ्रेंड्स, आजचा प्रवास आपण इकडेच थांबूया. पुन्हा भेटू एक नव्या व्लॉगसह, नव्या व्हिडिओसह, नव्या भटकंतीसह. सो फ्रेंड्स, I hope की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आतापर्यंत मी तुमची इथेच रजा घेतो आणि आता मी परत रिटर्न जातो. चला मग टाटा, बाय बाय.